रंगाने काळा कुळकुळीत पण मधुर आवाजाने कविता, गीतं, गाणी चित्रपटांमध्ये मनमोहित करणाऱ्या कोकिळा पक्षावर कवी कुसुमाग्रजांनी किती सुंदर कविता लिहिली आहे. विचारवेल या आपल्या आवडत्या यूट्यूब वाहिनीवरून आज आपण कोकिळा ही अत्यंत सुंदर कविता पाहणार आहोत. चला तर मग आपले चॅनल विचारवेल सबस्क्राईब करा. आजची खूपच सुंदर कविता कोकिळा बघूयात. कोकिळा. कोकिळा एक अप्रतिम कविता खास तुमच्यासाठी. आंब्याची राई कोकिळाबाई, आंब्याची राई कोकिळाबाई, पानात लपून कुहू कुहू गाई, पानात लपून कुहू कुहू गाई. कोकिळाबाई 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 बाहेर डोकवा, कोकिळाबाई बाहेर डोकवा, मंजूळ गाणे आम्हाला शिकवा, मंजूळ गाणे आम्हाला शिकवा. कोकिळाबाई शाळेत याना, कवितेचा तास तुम्हीच घ्याना, कवितेचा तास तुम्हीच घ्याना.
कवी कुसुमाग्रजांची कोकिळा ही कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. अशाच दर्जेदार कवितांसाठी आपली विचार वेल यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. सगळ्यांना कुसुमाग्रज जयंतीच्या आणि मराठी राजभाषा दिनाच्या शुभेच्छा.